News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
केदारनाथ थेट अहिल्यानगरमध्ये! महाशिवरात्रीच्या सोहळ्याने इतिहास रचला. भूतकरवाडीतील काशी विश्वेश्वर मंदिरात महादेवाचा भव्य दरबार. केदारनाथ देखावा ठरला आकर्षण. अहिल्यानगरच्या भूतकरवाडीत काशी विश्वेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्रीचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. शिवसेना शिंदे गट महिला आघाडी प्रमुख शोभना चव्हाण यांच्या पुढाकारानं गेल्या 24 वर्षांपासून हा सोहळा साजरा केला जातो. यंदा मंदिरात थेट केदारनाथचा भव्य देखावा सादर करण्यात आला, ज्याने भाविकांना उत्तराखंडच्या पर्वतांच्या आठवणी जागवल्या. संध्याकाळी 7 वाजता महाआरतीनंतर हर हर महादेव या गजरानं परिसर दणाणून गेला. हनुमान चालिसा पठणानं वातावरण अधिक भक्तिमय झालं. महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले, ज्याचा हजारो भक्तांनी लाभ घेतला. हा सोहळा पाहून असं वाटत होतं की काशी, केदारनाथ आणि अयोध्या एकाच ठिकाणी अवतरले.
जय श्रीराम.
दीप चव्हाण, संजय चव्हाण मित्र परिवाराच्या वतीने महाशिवरात्री निमित्त आज जे हनुमान चालिसाचं पठण या ठिकाणी संपन्न होत आहे, ह्या अतिशय सुरेख आवाजामध्ये आणि एका भक्तिमय वातावरणामध्ये या हनुमान चालिसाचं पठण होत आहे. आपण मोठ्या संख्येने उपस्थित आहात. आपण सर्वजण या भक्तिमय मैफिलीचा आनंद घेत आहे. सर्वांना मी या आजच्या महाशिवरात्रीच्याही शुभेच्छा देतो आणि असंच निरंतर आपल्या हातून ईश्वराची ही सेवा घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि परत एकदा सर्वांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो. येणाऱ्या हनुमान जयंतीच्या देखील आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
जय हो.
अहिल्यानगरमध्ये सर्व नगरवासियांना महाशिवरात्री निमित्त सुरभी कॉलनी भूतकरवाडी परिसरातील काशी विश्वेश्वर मंदिरांचे सर्व मंडळातर्फे प्रथम हार्दिक शुभेच्छा देतो. आम्ही गेल्या 24 वर्षापासून महाशिवरात्रीचा उपक्रम राबवतो. या ठिकाणी अनेक महत्वपूर्ण चांगले कार्यक्रम, शिवजयंती, विठ्ठल जयंती, एकादशी, श्रावणी सोमवार, श्रीकृष्ण जन्म, राम जन्म असे उपक्रम राबवून आज आम्हाला या 24 वर्ष झाले. आज या वर्षी आम्ही आमच्या नाताच्या आग्रहाखाली केदारनाथचा देखावा केला. त्याचा लाभ परिसरातील सर्व लोक, नगर शहरातील सर्व लोक घेत आहेत. सर्वांना महाशिवरात्री.
निमित्त चव्हाण परिवारातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज महाशिवरात्र म्हणजे आम्ही सुरभी कॉलनी व चव्हाण परिवार यांचा एक आगळा वेगळा सण आहे आणि हा साजरा करताना आम्हाला अत्यंत प्रमाणात खूप आनंद होतो. गेल्या 24-25 वर्षापासून आम्ही हा सण साजरा करतो. आमच्या कॉलनीतील सगळे रहिवासी, सगळे आमचे मुलं, जे युवा आमचे आता युवा पिढी आहे, ते सगळेजण या मंदिरात दरवर्षी अनेक अनेक कार्यक्रम करतात आणि मंदिरात या दरवर्षी हनुमान चालिसाचा पाठ करण्यात येतो. 7:30ला आरती होते, महाआरती. नंतर 8 वाजता हनुमान चालिसा कार्यक्रम होतो व दुसऱ्या दिवशी 12 ते 3 या वेळेत महाप्रसादाचे आयोजन करण्यात येत आहे. तर याचा सर्व नागरिक मोठ्या प्रमाणात लाभ घेतात. सगळ्यांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, Ahilyanagar.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.